हेमंत भाऊ हा कुठेतरी आमच्या विश्वस्त मंडळाचे सरचिटणीस आहेत ते, आणि अगदी लहान वयापासून ते या आमच्या दगडूशेठच्या सामाजिक कार्यात हे नेहमीच अग्रसर असायचे. पहिली अँब्युलन्स जी घेतली ती त्यांनी वयाचे ते ज्यावेळी 18 वर्षाचे होते त्यावेळी दारोदारी जाऊन वर्गणी काढून त्यांनी ती अँब्युलन्स घेतली होती. त्यावेळी मंडळाची परिस्थिती एवढी हे नव्हती. अशा वेळेत त्यावेळेस ते कार्य ते शिवजयंतीच्या निमित्ताने ते करायचे. आणि त्यावेळे आम्ही जे झोपडपट्ट्या येत आहेत शिवजयंतीच्या वेळेस, त्यावेळेस सर्वांना आम्ही जेवण द्यायचो. हेमंत भाऊ त्यात अग्रसर असून सर्व साहित्य गोळा करून सगळ्यांना जेवण, ब्लँकेट वाटप असू किंवा काय असू, हे सगळं त्या काळात करायचे. त्याच्यानंतर आत्ताच्या काळात म्हणजे हेमंत भाऊ जसे नगरसेवक झाले, त्यांनी या मंदिराचा बराच कायापालट केला. या बाजूला जी कचरापेटी होती ती काढली, मुतारीचा भाविकांना वास जो यायचा तो त्यांनी काढला. आणि अशा अनेक गोष्टी आज म्हणजे ह्या सगळ्या बारीक गोष्टी झाल्या, पण त्या नागरिकांच्या आणि भाविकांच्या दृष्टीने त्यांनी चांगलं काम केलं. मंदिराला मोठी जागा कॉर्पोरेशनकडून मिळवून द्यायच्या त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि हे जे आज आमचं वैद्यकीय जेवढं हे आहे सोशल वर्क, या वैद्यकीय सोशलचे ते प्रमुख आहेत. आणि आज रुग्णांना किंवा इतर सगळ्यांना, या रुग्णांना इतका फायदा होतोय, आज हजारो लोकांना त्याचा फायदा झाला, मी संख्याही सांगू शकत नाही आता.
कोणत्या कोणत्या सेवा?
रुग्णसेवा तुमचं हृदयाचं ऑपरेशन असो, लहान मुलांना जे होल असतं त्याचं ऑपरेशन असो, किंवा किरकोळ किडनीचं असो, कॅन्सर असो, कॅन्सरच्या याला आपण केमोथेरपी सोडून बाकीच्या सगळे मदत त्यांना औषधं जी लागतात ती सुद्धा आपण देतो. कृत्रिम हातपाय जे आहेत ते कृत्रिम हातपाय आत्ता 460 लोकांना आपण दिलेले आहेत. ते सकाळी माप दिले, संध्याकाळी ते त्यांच्या पायावर चालत गेले. हे गणपतीनंतरचं हे कार्य आहे, त्याच्यात हेमंत भाऊंचा सिंहाचा वाटा आहे. आणि ते कंटिन्यू थांबून प्रत्येक झोपडपट्टीत बघा I van असेल, कानाचं मशीन वाटप, आणि लहान मुलांना त्यांना काही जण ऐकू येत नाही, तर अशा मुलांची यादी करून त्यांना आम्ही दर 3 महिन्यांनी ते कानाचं मशीन त्याचं मोजमाप घेऊन त्यांना जागेवर देतो. आणि असे आजूबाजूची पुणे शहराचे जी गावं आहेत तिथल्या मुलांना सुद्धा आम्ही ते दिलेले आहे. त्यामुळे त्यांना ऐकू यायला त्यांना खूप आनंद झाला, ऐकू यायला. मग अशा कामात ते अग्रसर आहेत. आमच्या ट्रस्टच्या ज्या आहेत 12 अँब्युलन्स ज्या आहेत या मोफत आहे आणि त्याचंही जे वैद्यकीय सगळं मॉनिटरिंग हेमंत भाऊंकडे आहे. त्यामुळे त्यांना या कामाचा दांडगा अनुभव आहे. कुठल्याही आपल्या या मतदारसंघात असो किंवा पुणे शहरात असो, कुठल्याही व्यक्तीला जर काही आरोग्याची समस्या असेल तर हेमंत भाऊ त्यासाठी पुढे असतात. कधी रात्री अपरात्री कधी फोन करा. या बाबतीत आमची ट्रस्टची एक टीम आहे, त्या टीमला आदेश देऊन ते सगळं काम जातीने बघतात. हा त्या अशा माणसाला जर विधानसभेत पाठवलं आपण तर या माणसाचा पुढील काळात हाऊस टू हाऊस आपल्याला या कामाची कार्याची आपल्याला हे नेता येईल. त्यामुळं लोकांच्या समस्यामध्ये दगडूशेठ हलवाई हेमंत भाऊ आमदार झाले तर फारच आनंद होईल आणि ह्या कामामध्ये वेग येईल.
नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना हे आव्हान करतो मी की असा समाजोपयोगी कार्यकर्ता, हा तळागाळातला कार्यकर्ता आहे, रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, हा निश्चितच सगळ्यांना न्याय देईल. प्रत्येकाला कुठेही तक्रार करायची याची तुम्हाला हे लागणार नाही की तुम्ही असा हा कार्यकर्ता आहे. त्यामुळे निश्चितच सर्वांनी हेमंत भाऊंनाच निवडून द्यावं ही मी सर्व नागरिकांच्या चरणी प्रार्थना करतो.